नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण राज्य उत्पादन शुल्क याची जी भरती निघालेली होती याचे काही पदाचे निकाल पण या ठिकाणी जाहीर करण्यात आलेले होते. पण मित्रांनो, अंतिम निकाल हा का लागत नाही आहे तर याबाबतची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरी शिक्षण प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, राज्य उत्पादन शुल्कामध्ये जवान, जवानी चालक, चपराशी आणि लघु टंकलेखक यासारख्या पदांची भरती निघालेली होती. तसेच मित्रांनो, विभागामार्फत या चारही पदाचे निकाल या ठिकाणी जाहीर करण्यात आलेले होते. मध्ये सर्वात महत्त्वाचा जो निकाल होता तो होता जवान या पदाचा. जवान या पदाचा पण निकाल मित्रांनो या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला होता, पण काही कारणास्तव हा निकाल त्यांच्या साईडवरून तो हटवण्यात आलेला आहे. तर तुम्ही चपराशी, स्टेनो आणि चालक यासाठी अर्ज भरला असेल तर त्याचे निकाल तुम्ही त्या साईटवर जाऊन पाहू शकता. आपल्या टेलिग्राम चॅनल जॉईन करा, त्यावर पण तुम्हाला त्याचा निकाल पाहायला मिळणार आहे. म्हणजे या निकालामध्ये तुम्हाला एक्झाममध्ये किती मार्क्स मिळालेले हे तुम्ही व्यवस्थित चेक करू शकता. आणि हा जो निकाल आहे मित्रांनो, हा मेरिट लिस्टनुसार लावण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, आता आपण पाहणार आहोत हे जे निकाल लागलेले होते ती पुढील प्रक्रियेसाठी या ठिकाणी उशीर का होत आहे. तर बघा मित्रांनो, राज्य उत्पादन शुल्क विभागाची मनमानी कारभार, यामध्ये जाहिरातीत नसतानाही केले गुणांचे सामान्यीकरण म्हणजे नॉर्मलायझेशन या ठिकाणी करण्यात आलेले आहे. निर्णयाविरोधात विद्यार्थी गेले मॅटमध्ये. तर बघा संपूर्ण माहिती कशा प्रकारची आहे. तर महाराष्ट्र राज्य उत्पादन शुल्क भरती 2023 अंतर्गत लघुलेखक निम्नश्रेणी, लघु टंकलेखक, जवान, जवानी वाहन चालक आणि चपराशी तर या संवर्गातील भरती करण्यात आली. सदरील भरतीची परीक्षा झाली असून निकालही लावण्यात आले होते, परंतु जाहिरातीत राज्य उत्पादन शुल्क विभाग जाहिरातीमध्ये सामान्यीकरण नसल्यामुळे आणि कोणत्याही प्रकारे माहिती न देता सामान्यीकरण केल्यामुळे विद्यार्थी मॅटमध्ये गेले आहे. आमचा हा विरोध सामान्यीकरण विरोधात नसून ज्या चुकीच्या पद्धतीने केले आहे त्या निर्णयाविरोधात आहे. तर मित्रांनो, जाहिरातीमध्ये स्पष्ट नमूद केलेलं होतं की तुमचं नॉर्मलायझेशन केलं जाणार नाही. तर जेव्हा जवानचा निकाल या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला होता तो निकाल सामान्यीकरण म्हणजे नॉर्मलायझेशन करून निकाल लावण्यात आलेला होता, त्यामुळे हा जो निकाल आहे ह्या साईडवरून काढण्यात आलेला आहे. ठीक आहे, तुम्हाला जो निकाल जर पाहायचा असेल आपल्या टेलिग्रामवर उपलब्ध आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही तो निकाल चेक करू शकता व्यवस्थित. तर विद्यार्थी जे ते मॅटमध्ये गेलेले आहे आणि रॉ मार्कनुसार तुमचा निकाल या ठिकाणी लावण्यात यावा अशी त्यांची मागणी आहे. तर या ठिकाणी बघा, सामान्यीकरण म्हणजे नॉर्मलायझेशन म्हणजे सरकारी नोकरीसाठी अर्ज केलेल्या इच्छुकांनी अनेक परीक्षांमध्ये हा शब्द नक्कीच ऐकला असेल. अडचणीच्या स्तरावर एकाधिक शिफ्टमध्ये उपस्थित राहिलेल्या उमेदवाराचे गुण समान करण्याची प्रक्रिया म्हणजे सामान्यीकरण. ठीक आहे, दिलेली असेल तर तुमचं या ठिकाणी नॉर्मलायझेशन केल्या जाते. तर राज्य उत्पादन शुल्क भरतीमध्ये कुठल्याही प्रकारचं नॉर्मलायझेशन केल्या जाणार नाही असं स्पष्टपणे म्हटलेलं होतं, तरी हा निकाल जो आहे हा नॉर्मलायझेशन करून लावण्यात आलेला होता. तर बरेच विद्यार्थी जवान याचा जो निकाल आहे हा केव्हा लागेल याची वाट पाहत आहे, कारण मित्रांनो हा जो निकाल अगोदर लावण्यात आलेला होता हा नॉर्मलायझेशन करून लावण्यात आलेला होता.
तर आता जो निकाल लावण्यात येईल तो रॉ मार्कनुसार लावण्यात येणार आहे आणि रॉ मार्कनुसार निकाल लावल्यानंतर याचा जो कट ऑफ आहे हा कशा प्रकारे लागेल हा संपूर्ण आपल्याला निकाल लागल्यानंतरच माहिती पडेल. मित्रांनो, जवानसाठी जर अर्ज भरला असेल, तुमची एक्झाम झाल्यानंतर आता मैदानी चाचणी घेतल्या जाणार आहे आणि ज्या विद्यार्थ्याला एक्झाममध्ये 54+ मार्क्स मिळेल त्यांची नियुक्ती या ठिकाणी 1:10 याप्रमाणे केल्या जाणार आहे. तर मित्रांनो, 1:10 नियुक्ती करण्यासाठी याचा कट ऑफ पण लागू शकतो. तर हा कट ऑफ कशा प्रकारे लागेल हे आता रॉ मार्क्स जाहीर झाल्यानंतर आपल्याला नक्कीच सांगता येणार आहे. ठीक आहे मित्रांनो, तर निकालाबाबत आणखी काही अपडेट आलं त्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यापर्यंत पोहोचवेल. त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ महत्त्वाचा होता शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.